काढ.
मी कोलॅबोरेशनचे पैसे घेते हा.
आहा.
चार्ज करते मी.
किती देव?
एका कोलॅबचे 10,000 रुपये.
जे बाबा जे जाऊ जाऊ काय काय चल, लगेच होईल.
सगळं एकाच दिवसात.
एका दिवसात एकाला कपडे बिपडे सगळे ते घेऊन ये, आमच्याकडेच थांब.
वरच राहताला. हॅलो, हाय, नमस्ते. तर मी तुमच्याशी एक आज गोष्ट शेअर करणार आहे, ती म्हणजे माझे यूट्यूबवर 209 सबस्क्रायबर झाले आहेत आणि ज्यांनी ज्यांनी मला सपोर्ट केला आहे, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे, त्यांचं मनापासून आभार. आणि ज्यांनी अजून केलं नसेल तर त्यांनी आताच करून घ्या, कारण रिक्वेस्ट आहे तुमच्याकडे, कारण ती माझ्यासाठी खूप मोलाची हेल्प आहे, कारण माझ्या चॅनलला ग्रो होण्यासाठी पण मदत होईल त्यासाठी. तर ज्यांनी केले त्यांचा सर्वप्रथम आभार. आणि आज मी व्लॉग अशासाठी बनवते की माझी जी बिझी गर्ल आहे, बिझी नसते ती, असते पण असते आहे ती बिझी, थोडी असते थोडी नसते, सगळेच बिझी असतात. तर मी तिला पर्सनली बिझी गर्ल हे नाव दिलं आहे आणि ते तिला पण माहिती आहे. तर ती आज तिचं, सॉरी आज नाही, 19 जानेवारीला लग्न आहे आणि लग्नाच्या आधी जो केळवणचा समारंभ असतो तिला इन्व्हाइट केलेला आहे आणि ती आमच्याकडे येणार आहे एक. तर तिच्यासाठी सुंदरसं असं मी डेकोरेशन करणार आहे, तुम्हाला व्लॉगमध्ये दाखवेनच. तर जेवणाचं तिला व्हेजच सांगितलं आहे तिने, त्यामुळे मी व्हेजच आयटम आम्ही बनवणार आहोत. तर मम्मी बनवणार आहे, मी पण हेल्प करणार आहे. तर ती बोललेली की डाएटवर आहे, पण केळवण आहे, हे दिवस परत येत नाहीत, तर डाएट बीट लग्न होईपर्यंत तरी बाजूला ठेवावं लागतं. तर आम्ही आज चांगल्या प्रकारे तिला व्हेजच करणार आहे, कारण सोमवार आहे आणि तिने व्हेजच रेकमेंड केलेलं. तर आम्ही ते व्हेज डिश बनवणार आहोत. मी तुम्हाला दाखवेन व्लॉगमध्ये काय काय बनवणार आहोत. तर व्लॉग नक्की पूर्ण बघा, कारण त्यामध्ये तुम्हाला मी डेकोरेशन काय बनवलं आहे, जेवण वगैरे काय आहे ते सगळं दिसेल. तर व्लॉग नक्की पूर्ण बघा शेवटपर्यंत. तर भेटू आपण. काढ. हैदा बाई सर असं एक. सगळ्यात पहिलं सुकं खोबरं आणि उभा चिरलेला कांदा भाजून घेतोय. गरजेनुसार तेल ॲड केलंय. आता चांगल्या प्रकारे बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो ॲड केला आहे आणि चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा तो. आणि भाजलेला आहे. आणि आता आमचा जो घरगुती मालवणी मसाला आहे तो ॲड केलेला आहे. भावाने बाजारातून ओले पावटे आणलेले, तर त्याची आम्ही आता भाजी बनवतोय. तिला पावट्याची भाजी आवडते, तर त्यामुळे तिच्यासाठी खास बनवतोय आम्ही. तर चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतले आता हे.
आता थोडंसं मीठ घातलंय आणि गरजेनुसार पाणी आणि थोडंसं ते वाफवणार आहोत, कारण
शिजून तयार झालेले आहेत.
<laughs> पावटे चांगल्या प्रकारे शिजलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता. तर आता आम्ही ह्यामध्ये वाटप ॲड करणार आहोत. वाटप म्हणजे सुकं खोबऱ्याचं वाटप, जे तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवलं, सुकं खोबरं आणि कांदा भाजून घेतलेला. तर त्यामध्ये ते मिक्सरला लावलेलं, थोडंसं पाणी आणि मसाला टाकलेला. तर आता त्यामध्ये हे वाटप सुक्या खोबऱ्याचं ॲड करतोय. तर मस्तपैकी एकत्र मिक्स करून घेतलंय. तर आता पावट्याची उसळ म्हणू शकता किंवा पावट्याची भाजी पण बनवू शकता. चांगल्या प्रकारे रेडी झाली. कोथिंबीर पण टाकली वर आणि एकदम मस्त. बरोबर. पै ह्याच्यावर ली सबुरीचे आणि खाली ली केळवण. टाक रे ह्या इला काय?
लाव.
लाय.
ह्याच्यात लायते ना. ह्याच्यात लायते आणि पाजायचे. झाला. हा फटाक झाला.
ती घेऊन राह उभ्या फटाकरी. डोक्यावर ठेव त्याच्या.
कोणाचा?
तुझ्या.
माझा कसा?
अशी डोक्यावर ठे. आणि मी पेटवते.
हा. आणि काय पडतं? करू नको अजून होय? केलंय मी.
ही जास्वंदीची पानं घेतली आहे, जी मी डेकोरेशनसाठी वापरते आता. तर मी आता स्टॉप कर. ही आहेत ती अबोलीची फुलं. आणि ही झेंडूची फुलं आणलेली जी डेकोरेशन. तर अशा प्रकारे हे मी डेकोरेशन केले. तुम्हाला पुढे दाखवेन मी हे कशासाठी केले ते. इथे मध्ये दिवा येणार आहे, मध्ये पिटवून दिवा ठेवणार आहे. अशा प्रकारे जेवण रेडी आहे. आम्ही बनवली आहे डाळ आणि हे केळवण स्पेशल घावणे आहेत आणि पावट्याची उसळ रेडी झालेली आहे. मुळ्याची भाजी आहे आणि हिरव्या वाटाण्याची उसळ.
उद्या संक्रांतीची तयारी. थांब.
तू इकडे बघ ना.
सगळे चिकाटले बघ. सगळे चिकाटले. पण माया तुझी माझ्या.
तुझीच नाही.
आई माझे.
तू गेलं.
गुलाबजाम.
त्याच्या नको.
ताट
तू गेलं तर नाही गेलं सर्वांना.
काय तर दमलं असेल पाणी लाजा नको इतकं व्हिडिओत व्हिडिओ दिस मी घालते.
मी कोल्याचे पैसे घेते हा.
आहा.
काय करते मी?
किती देत देव?
एका कोल्याचे 10,000 रुपये.
जे बाबा जे जाऊ जाऊ काय.
मुळ्याची भाजी खातलं, डाईट करतो मा. हा, ते भात घराकडे जायना ना.
बरोबर नाही.
काय खात? गावने खा मग.
असतली तीन गाणी असतली. एक तुझो डान्स हा, एक तुझो डान्स हा.
माझो हा होय.
कन्सिडर केलं आणि एक त्यांचो.
नावा लिहून ठेव.
एक त्यांचो काहीतरी असतो डान्स.
अँकरिंग वगैरे की?
सगळा सगळा करतात.
हा. होय होय, सिद्धी बोलेकर, हेमंत बोलेकरांचा चेडू.
हेमंत बोलूया चेडू हा आत्या चेडू मग माझा तो डान्स होतो डान्स बापरे.
आणि मम्मी आपण जो
मम्मी बघ तर करते ती कोणतरी गाणं म्हणताना काय ना काहीतरी करताना.
काका म्हणू शकतात गाणं.
5, 7 7 सुरू केली 10, 11.
पूजा माका आज फोन केले मगाशी. राऊळ राऊळ लग्नाक जातलो मी म्हटलं हयता काय प्रश्न म्हटलं तुझं.
हा मग काय त्याला मग?
हा.
आणि काय होता?
काय नाही.
त्याचा कधी हा?
ये.
मी ड्रेस घातले आणि गेले.
घालू.
चष्मा काढ, चष्मा लाग. उद्या म्हणतले ह्या नुसता व्हिडिओ करीत. फॉलो कर या सबस्क्राईब कर.
ह्या असं फुल तुका आणून सांगतो.
नाही भेटत. माळू गुलाब होता झाला का नवऱ्याक घेऊन नाही येत का?
तू मग काय माझ्याकडे कळवणार. त्यामुळे जेव्हा यायचं तिला समजलं ना?
जेवकाच येतले.
मला सवय करून घेऊ.
सवय घ्यायची वाका काय 100 वेळा तुका.
मी आधीच सांगले असा पाया पडतले मी सगळे.
होय, काढून. परिसर हा मग वेतो.
वेतो.
लागोपाठ झाले सगळं.
साखरपुडा पण लगेच होतो.
हो.
18
साखरपुडो, आता पुण्यवचन लगेच हळदी.
सगळं एकाच दिवसात.
एका दिवसात एकाला कपडे बिपडे सगळे ते घेऊन ये, आमच्याकडेच थांब.
वरच रावतलात मग वरच्या घरात?
कडे खालच्या मोठ्या आहे.
ता वर के ता खाली?
खाली, वर फॅक्टरीकडे.
पडलं ह्यो आपटाक नाही मा पडलो.
नाही नाही, ते काय लागणार नाही. जेवण खूप चांगलं.
म्हणाला जेवलो पण. काय जेवण लागणार नसतं जेवण.
जेवण.
अकबरापर्यंत तुमचे कसे पदार्थ पण
पदार्थ.
लग्न घ्या.
काका इले लग्न.
गवणे.
उद्या खातलं.
हो, तो चाय खातलं. चल.
ए करामती नको करू. ही गाडी कोणची तुम्ही? हा ती माका सांगलेलं याच्यावर घेतले म्हणून इलेक्ट्रिकल. चल, होय.
चांगले तसा.
हो, तसंच येतलं. चल उदेश. बाय बाय, हळू जाय हा. चल.